चला कारवाई सुरू करा बरं. अरे जज साहेब म्हणलं एक ते किरकिरे वकील आहे, ते तर ते लायसन म्हणलं रिन्यू झालेलं आहे, तेवढा पाहून घ्या बरं. अच्छा नवीन आहे का वकील? हो जरा नवीनच आहे, आता नवीनच म्हणा लागेल ना. किरकिरे वकील आपला लायसन हाजीर करा हो. हा हे काय म्हणलं वकील साहेब, हे वाला म्हणलं आपलं लायसन आहे, जरा पाहून घ्या म्हणलं याले.
दाखव बरं. लायसन तर बरोबर आहे. बरं ठीक आहे, केसला कारवाई सुरू करून द्या.
तर मायलॉर्ड हे केस आहे म्हणलं भिवापूर गावातील दोन भावाचा. हे म्हणजे झालं असं की समजा आता जे मोठा भाऊ आहे म्हणते शांताराम आणि लायना भाऊ आहे म्हणते मोतीराम. तर शांताराम जे म्हणे वावरात जात आता म्हणे टिकास घेऊन जात जाय. आता वावरात त्याला काहीतरी काम असेल म्हणून ते टिकास घेऊन जात असेल. तर लायनाला म्हणते कोणातरी सांगितलं की तो आला भाऊ बा वावरात जाऊन धुरे करते म्हणते, तर असं त्याचे कान भरून दिलं म्हणते. तर त्या संदर्भात म्हणलं केस आहे. तर जज साहेब म्हणलं आम्हाला न्याय पाहिजे म्हणलं. हो इकडे म्हणलं माया जे मोक्कील आहे याचं म्हणलं धुरे कोरले ना, हा अर्धा एकर वावर म्हणलं त्याने पाणी निकाल गळप करून घेतलं ना म्हणलं. हा माया इसम म्हणलं गरीब माणूस आहे साहेब, हो त्याच्या संग म्हणलं असा अन्याय म्हणलं मी खपून घेणार नाही. हा पुढच्या माणसाला म्हणलं सक्त सक्त सजा द्या म्हणलं तुम्ही.
काऊन तुला घोड्यावर बसून आला का तू? केसची म्हणलं कारवाई तर होऊ दे, पहिले केस लढ, पहिले साबित कर ना बाबू तो हा मुवक्कील निर्दोष आहे म्हणून. हा आधीच का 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 पुढच्या माणसाला का शिक्षा द्यायला होतं का, नोकरी घालवता का म्हणलं माली? हा म्हणलं आईची बहीण तू तर. बरं शांताराम पार्टीचे वकील तुम्ही सांगा बरं सविस्तर काय झालं होतं तर.
ते जज साहेब झालं असं की समजा आता हे शांताराम जे आहे येले रोज वावरात नाही म्हणते ठिकास घेऊन जायची सवय आहे म्हणते. काहून का म्हणते याच्या वावरात नाही पालव्या आहेत, ते पालव्या खातात नाही ना. तर पुढच्या माणसाला सांगितलं म्हणते बा मधातल्या माणसानं, आता दोन माणसं होय म्हणते आणि गावातलेच होय म्हणते, तर त्याने सांगितलं म्हणते बा आपलं मोतीरामले की बा शांताराम वावरात टिकास घेऊन जाते बा तोले धुरे करते म्हणून. याच्यापासून म्हणलं साहेब पूर्ण वाद उद्भवू लागला. हो म्हणूनच म्हणलं हे केस लांबत चालली. ते जे दोन माणसं आहे म्हणलं मधातले, हे दोन माणसं सापडले की म्हणलं आपली केसच नील होऊन जाते ना. ऑब्जेक्शन मायला ते तसं नाही आहे म्हणलं. हो माया मुवक्कीलनं म्हणलं शांतारामले स्वतः पाहिलं म्हणलं धुरे करतानी. हा म्हणूनच म्हणलं सांगू लागला. फक्त मला दोन माणसांना येऊन कन्फर्म सांगितलं की बा बाकीचे दिवस बा आम्ही तिने धुरे करताना पाहिलं. काही पुरावेदाराचे नाव म्हणलं म्या तुमच्या समोर दिलेले आहे जज साहेब, त्याले म्हणलं तुम्ही विचारू शकता की बा खरंच शांतारामनं म्हणलं मोतीरामचे धुरे कोरले का नाही कोरले. तर मग पुरावे तर आम्ही दिलेले आहेत ना, आम्ही दिलेत पुरावे. तर म्हणलं म्या साहेब तुम्हाला 7-8 नावं सुचवलेले आहेत, त्यातल्या पैकी म्हणलं तुम्ही कोणाला बोलावू शकता ना आणि कोणाला विचारू शकता. मोतीराम पार्टीचा पहिला पुरावा रंग्या राणे हाजीर हो.
हा बोला साहेब.
आणि का रे बा रंग्या, तो हा म्हणलं शांतारामले मोतीरामचा धुरा कोरतानी पाहिलं का? तो डोळ्यानं पाहिलं का ते सांग म्हणलं.
आता कसं आहे साहेब, आम्ही तर म्हणलं डोळ्यानं काही पाहिलं नाही, पण म्हणलं गावातनी बोंब झाली. आता बोंब केली कोण हे कोणाला माहित आहे? म्हणजे कसं आहे, एकाहून दुसऱ्या, दुसऱ्यापासून तिसऱ्याले असं होत जातं ना ते. तर म्हणलं या दोघाले कोणा सांगितलं हो त्याच्यावर डिपेंड करते म्हणलं ते.
अच्छा म्हणजे तुम्ही शांतारामले डोळ्यानं धुरे कोरतानी नाही पाहिलं तर मग?
नाही जज साहेब, डोळ्यानं तर नाही पाहिलं बा, फक्त म्हणलं बोंब झाली होती गावातनी, त्याच्या भरोशावर जरा म्हणलं चर्चा चालत आहे बा आमची.
चला शांताराम पार्टीचे वकील तुमचे पुरावे कुठे आहे? चला हजर करा बरं लवकर.
आपल्या त्या याच्यापाशी म्हणलं लिस्ट दिलेली आहे ना, त्यातलं नाव वाचा ना राजा. शांताराम पार्टीचे पुरावेदार गजू मास्तर हाजीर हो.
हा इथंच आहे म्हणलं मी साहेब.
का रे बा गजू मास्तर, खरं आहे का हे? या मोतीरामनं म्हणलं शांतारामाला लावलेला जे आरोप आहे हे म्हणलं खोटं आहे का?
अहो तर जज साहेब म्हणलं हे बा, मेन मुद्दा म्हणला हे नाही आहे की कोणा कोणाचा धुरा कोरला, मेन मुद्दा हे आहे की या दोघाले एकमेकाविषयी कोणा भडकवलं. ते जे दोन माणसं आहे त्या दोन माणसाचे नाव म्हणलं तुम्ही येईल पहिले विचारा. हो त्याच्या म्हणलं ताल बसत नाही, येईल तुम्ही आधी विचारा की समजा तुम्हाला कोणा कोणा सांगितलं आहे ना. जेव्हा म्हणलं या दोन माणसाचे नाव बाहेर येतील तेव्हा आपल्याला म्हणलं काहीतरी समजायचा मेळ लागल.
हो इचिन, हे बरोबर आहे तो आलं तर का रे बा शांताराम आणि मोतीराम, हा तुमच्या दोघाले म्हणलं कोणा कोणा सांगितलं की बा धुरे कोरले म्हणून म्या पाहिलं म्हणून. चला म्हणलं त्या दोघांचे म्हणलं पटपट नाव सांगा. सर्वात पहिले म्हणलं मोतीराम, तुले सांगणारा कोण होय त्याचं नाव म्हणलं कोर्टात दे तू, हे आदेश आहे म्हणलं तुला कोर्टाचा.
च्या मायची खटखट, सांगा आता पहिले मलेच विचारलं का? अरे पहिले शांतारामले तर विचारायचं असतं बाबा. सांगा आता मीच वाईट होतो रे बा त्या दोघाले बी.
उत्तमराव राजा कसं करता कोर्टात म्हणलं काय चालू आहे आणि काय नाही. 100% म्हणलं हे पा पहिल्या हिअरिंग मध्येच आमचं नाव येतो वाटते बा. हे दोघं जण आमचं नाव सांगायला पा मागं पुढे पाहणार नाही म्हणतो.
पाय मारत्या, एक काम कर म्हणलं तू बाबू हो, आता म्हणलं जे झालं ते झालं, तू चूक म्हणलं मान्य कर आणि काय तर म्हणलं दोघांची माफी मागून दे. हो एक नाटक कर म्हणलं तू, नाटक म्हणलं मी तुला संध्याकाळी सांगतोस काय काय नाटक करायचं तर तेवढं फक्त एक नाटक कर, सर्वांची म्हणलं माफी माग आणि सांगून दे बा मागून चूक झाली म्हणून, फक्त म्हणा एवढी केस वापस घ्या म्हणा, एवढा बार तर माफ करून द्या म्हणा, संपला विषय. फक्त मारत्या हे पा, याच्यानंतर कोणता जागाव बना नाही पाहिजे म्हटलं मला, नाही तर बा तुला कोणत्याच कामात साथ देणार नाही म्हटलं मी. एकट्याला का आता निवडणूक आहे आता ग्रामपंचायतच्या, म्हणजे का सरपंच पदापासून का या वर्षी वंचित ठेवतं का? हा मागचं पंचवार्षिक गेलं राजा, हे पंचवार्षिक म्हणलं मला खाली जाऊ देतं का? तो मागे लागून तर म्हणलं हे पा पुरा मातीत जाणार आहो मी. हे पा सदू पाटलाने म्हणलं स्वतः येऊ शकले नाही तर मला पाठवलं. सदू पाटील जरा कामानिमित्त बाहेर गावी यायचं, त्याला तिकडे माहीत झालं तर म्हणलं पहिले मलेच तर बोलले, गावात राहून काय केलं म्हणे तो मारताले तर बबण्याला समजावून कोणी सांगितलं म्हणे काही. आता तरी म्हणे हे काळा करा धंदे बंद करा म्हणे तुम्ही, नाही तर गावात येईन तर म्हणे बा तर माझा वाईट नाही म्हणे कोणी.
झुल्या तेवढं सांगले का सदू पाटला पा, फक्त एवढ्या मॅटर मधून बाहेर काळ म्हणाले का लय अंगाशी आलेले का मायची खटकर हे पा. मला म्हणजे असं वाटलंच नाही ना केस कोर्टात जाईल म्हणून. आणि हे बबन्या भोसुळचं आहे पा, याच्यासारखं म्या डोक्याचा माणूसच नाही रे बा. अरे मी म्हणतो काही काम नाही ना सुरुवात करायचं, येणं सुरुवात केली तर मग समजा मी मजा करायला लागलो, मी सांगून दिलं काहीच्या काही असं झालं ना ते.
मला कालच फोन आलता ना सदू पाटलाचा, सदू पाटलानं म्हणलं मला कालच समजावून सांगितलं काय काय करायचं तर. अबे तुला तेच तर सांगू लागलो मग मी, माय म्हणणं काय आहे तू आजच्या दिवस शांत राह ना, तुला म्हणलं संध्याकाळी निकाल सांगतो ना मी काय करायचं आणि काय नाही करायचं ते. हा अबे हे मॅटर म्हणलं तुला सॉल्व करायचं आहे ना तर म्हणलं मायाला म्हणा ऐक बाबूला का सदू पाटलाचा दिमाग होय ना, सदू पाटला दिमाग म्हणलं की फेल जाते का? संध्याकाळी तुला सांगतो ना काय काय करायचं आहे तर. फक्त म्हणलं बस सध्या कोर्टात चाल, कोर्टात चला आणि जरास म्हणलं तिथं थांबा, म्हणजे कसं आहे तुमच्यावर डाऊट नाही आला पाहिजे किंवा तुम्ही लयच म्हणजे खराब काम केलं बा असं नाही वाटलं पाहिजे फक्त गाव करायला.
अरे नाही बाबा, कोर्टात नाही म्हणलं. कोर्टात जायचं म्हणलं की मला जीवराजा खाली वरच करते. हा अन्यास करणं समजा त्यानं जर नाव सांगितलं बा हे की बा मारत्यान बबन्या होय, तर म्हणलं तुम्ही सांगा आता आम्हाला पोलीस सोडन का, सोडन का म्हणलं अंदर टाकून द्या. अन का हो अंदर टाकल्यावर तर अरमान मारतात म्हणते पोलीस, बाजीराव काय आणि दांडे काय म्हणलं. मला म्हणूनच भ्यावं लागत आहे ना. मी बा एकदा म्हणलं बा कानाले खडा डबल म्हणलं मी असे कामं करतच नाही ना. लावा लावायचे कामं म्हणलं मी जिंदगीभर करणार नाही बा.
आता जर सुधारले नाही तुम्ही तर झालं तुमचं. काही नसते होत कोर्टात नाही तिथं का आपल्याला का फाशी देते का? हो ना राजा, आता सांगा बरं, मी म्हणतो एवढं भेलानं कसं होईल? हा एकमेकाला म्हणलं एकमेकाची हिंमत द्यायला लागेल ना. हा आणि म्हणलं हिमती हिमतीनं जरा कामं करावं लागेल. हा आपण जर म्हणलं बा समजा की बा मी म्हणलं येतच नाही तर म्हणलं बाकीच्याची हिंमत होईल का? तिकडे म्हणलं सदू पाटलाला जरा आधार झाला पाहिजे. हा आता म्हणलं सदू पाटलानं हात टाकला ना या मॅटरमध्ये, तर म्हणलं सदू पाटील हे बा आपल्याला या मॅटरमधून बाहेर काढते म्हणलं. फक्त तुम्ही लेका हो हे बा नाव नका कमावू रे बा, तुमच्या पाहिजे का लयच खेप म्हणलं बा वाईट झालं म्हणलं मी पुरा गावा सांगा. याच्यानंतर तर म्हणलं तुम्ही कोणत्या मॅटरमध्ये सापडले तर मी त्यातनी राहत नाही रे बा, तुम्ही तुमचं पाहिलं म्हणलं मग.
अबे एकदा या मॅटर मधून बाहेर तर निघू दे उत्तम, तो या कोण मागं लागते मग. उत्तमराव राजे हो, सदू पाटील जर असते म्हणलं तर लय फरक पडला असता ना. हे दोघं म्हणलं सदू पाटलाच्या शब्दाबाहेर नाही ना. हे ना दोघांनी म्हणलं नाव नुसतं सांगितलं. आता म्हणलं कोर्टात जाऊन त्यानं आपलं नाव घ्याव म्हणजे झालं ना, म्हणजे पुढचा प्लॅन आपला जागेवर फेल आहे ना.
मारत्या तसं नसते ना ते, एकाच दिवशी म्हणलं निकाल मुद्दे नसते घेत ना. फक्त म्हणलं सुरुवात कुठून झाली भांडणाची याचं म्हणलं पहिल्या दिवशी घेते, तारखावर तारखा देते ना. अबे दिवसभराचे का किती मोठ्या तारखा आहेत का, एक तारीख आहे का बाबा? हा निकालच पाहा लागते ना त्याले. हा पहिली तारीख आहे म्हणलं जरा अंदर चाल, म्हणजे कसं आहे बाकीच्या लोकांना डाऊट नाही आला पाहिजे. आज संध्याकाळचा म्हणलं तुला कार्यक्रम करून देतो बरोबर. हा जसं सांगतो असं करजो नाही का, आणि उद्या सकाळपर्यंत म्हणलं लोकांना सांगून द्यायचं. हा अबे तुला सांगतो ना, हे प्लॅन जर म्हणलं फेल झाला तर बाबू आहे बा मजाक नाही म्हणलं मिशी ठेवत नाही काहीच नाही म्हणतो. सदू पाटलाने विचार केला तर म्हणलं चांगलाच विचार केला असेल बरं मारत्या, एवढं ऐक म्हणलं आता. हो अंद्रे चाल मस्त आहे बा, आजचा दिवस काळ म्हणलं कोर्टात नाही, मग संध्याकाळपर्यंत काही नाही केलं घरात नाही म्हणत जाते. चला चला बरं अंदर चला म्हणलं पहिले.
चला बा आता म्हणतात. सांगा बरं मोतीरामजी, तुमचे कानं भरणारे म्हणलं असे दोन माणसं आहे त्याचे नाव सांगा बरं. मायची कटकट, मोत्या नाव घेते का म्हणा. मोत्या नाव नको घेऊ, नाव नको घेऊ, नाव नको घेऊ.
नाही साहेब, मला कोणच नाही सांगितलं म्हणलं, आणि मला कोण कानून नाही भरून दिला. मला माहीत झालं की बा यांना शांतारामना मला धुरा कोरला म्हणून म्हणून मी केस टाकली. हा म्हणलं आम्ही का केस टाकू शकत नाही का साहेब? आमच्यावर म्हणलं तुम्ही दबाव टाकू शकत नाही ना. आणि मला नाही सांगितलं कोण, मी म्हणलं किती वेळ तर सांगू लागलो, मला कोण सांगितलं नाही, सांगितलं नाही. हा तरी म्हणलं तुम्ही मला बार बार ते विचारू लागले. साहेब म्हणलं मला कोणच सांगितलेलं नाही आहे.
अरे वा लेका दोस्ता, लास्ट ठेवली लेका मोत्या, वा बढिया रे, हाय लेका मित्र आपला. जमलं का देवा, मला तर वाटलं लेका नाव सांगते काय कोर्टात नाही. माहिती खटखटले का माहित आहे बा मजाक नाही. बस बाबा देवा परमेश्वरा, अरे बाबा तू बस बाबा, फक्त एवढी केस नील झाली पाहिजे रे परमेश्वरा रे.
ऑब्जेक्शन माय लॉर्ड. मग ठीक आहे, यायले कोणा सांगितलं नाही तर मग यायला माहीत झालं कसं काय की माया मुवक्कील शांताराम यायचे धुरे करून राहिला म्हणून? हो जज साहेब म्हणला यायनं माया मुवक्कीवर खोटी केस म्हणलं दर्ज केलेली आहे, याच्यावर म्हणलं मी मानहानीचा दावा टाकू शकतो, मला याच्यावर मानहानीचा दावा टाकायचा आहे म्हणलं जज साहेब.
थांबा वकील साहेब, शांतीने धरा, तुम्ही घोड्यावरच बसून आहे का? हा मला म्हणलं जरा दोन्ही पार्टीला ऐकून घेऊ द्या ना. आणखी म्हणलं केस नील झाली का? हा आणि हे सिद्ध झालं नाही किंवा समजा येईन एकमेकावर खोटे आरोप लावलेत म्हणून, जरा काहीतरी सिद्ध होऊ द्या ना वकील साहेब. हा एकदम म्हणलं असं घोड्यावर बदलाय का नका करू ना. हा थोडंसं म्हणलं कारवाई पुढे चालू द्या ना.
नाही जज साहेब, मानहानीचा दावा तर म्हणलं आम्ही टाकतो आता. यायनं आमच्यावर खोटे आरोप लावलेले आहेत. हो यायनं जे केस म्हणलं कोर्टात नाही आणली, काही काम नव्हतं म्हणलं, आपसातनी केस साहेब हे निपटून गेली असती आणि म्हणलं कोर्टाचा महत्वाचा वेळ वाचला असता. याच्यावर आम्हाला मानहानीचा दावा टाकायचा आहे साहेब, काहून का म्हणलं यानं खोटी केस दर्ज केलेली आहे.
अरे वकील साहेब, पहिले तुमचे पुरावे हजर करा ना. याला खोटी केस टाकली, त्यांना खोटी केस टाकली, निवड अशा बोलण्यानं होणार आहे का? हा या केसचा म्हणला जी सुनावणी आहे हे जर तुम्हाला कंटिन्यू ठेवायची असेल तर म्हणलं तुमचे पुरावे सादर करा ना. कोणा कोणा कोणती खोटी केस टाकलेली आहे आणि कोणाला म्हणलं मानहानीचा दावा टाकायचा आहे याचा निर्णय म्हणलं कोर्ट घेईन ना. तुम्ही स्वतः काय नाही घेऊन राहिले?
नाही नाही जज साहेब, हे केस म्हणलं बा डबल झालीच पाहिजे.
साहेब म्हणलं निकाल देऊन टाका म्हणलं, केस नील झाली म्हणून.
जज साहेब,
सांगा आता काय करावं, जरा शांत बसा, शांत बसा बरं, शांती ठेवा म्हणलं, शांती. चला या कोर्टाच्या वतीनं म्हणलं मी जाहीर करतो की या केसची सुनावणी उद्या होईल आणि उद्या जर असाच कल्ला सुरू राहिला तर म्हणलं या केसची सुनावणी एक एक दिवस अशीच वाढत राहील आणि समजा मुवक्किलला न्याय मिळायला विलंब होईल आणि या सगळ्या कारणासाठी जनता जबाबदार राहील. मी त्याची हमी घेणार नाही. चला, the court is urgent.